नमस्कार मंडळी, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका 12 फेब्रुवारी 2024 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. या मालिकेत शिवाची भूमिका साकारणारी अभिनेत्री पूर्वा कौशिक आणि अभिनेता शाल्व किंजवडेकर यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. जवळपास 1.5 वर्ष प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर शिवा ही मालिका लवकरच सर्वांचा निरोप घेणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार शिवा मालिकेचा शेवट हा 8 ऑगस्टला प्रसारित केला जाणार आहे. 491 भागानंतर ही मालिका सर्वांचा निरोप घेणार आहे. अशातच या मालिकेच्या शेवटच्या भागाचे शूटिंग देखील पूर्ण झाले आहे आणि यावेळी अभिनेत्री शिवा म्हणजेच पूर्वा कौशिक हिने सेटवरचे काही क्षण सोशल मीडियावर शेअर केले आहे, ज्यामध्ये आशू आणि शिवा प्रचंड इमोशनल झालेले आपल्याला दिसत आहेत. 491 भागात सर्वच कलाकारांची एकत्रित काम केले होते, त्यामुळे त्यांच्यामध्ये एक भावनिक वातावरण निर्माण झालं होतं. ही मालिका बंद होणार हे कळताच प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं आहे. अनेक प्रेक्षकांनी झी मराठीवर कमेंट केल्या आहेत का ही मालिका बंद करू नका आणि प्रत्येक प्रेक्षक झी मराठीवर नाराज झाला आहे की शिवा मालिका चांगली आहे, बंद करू नका, अशी विनंती प्रेक्षकांनी मालिकेवर केली आहे. तर मंडळी, झी वाहिनीवरील शिवा ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर मालिका विश्वातील अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.